धनंजय मुंडे, याला DM म्हणतात.
माझा नेता माझा अभिमान, अपराजित नेतृत्व माननीय श्री नामदार धनंजय रुक्मिणी पंडितराव मुंडे यांची Maharashtra राज्य अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
मी धनंजय रुक्मिणीबाई पंडितराव मुंडे.
दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा प्रगतीच्या वाटेने.
शुभेच्छुक पैलवान सनी देवकते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक प्रदेश सचिव, Maharashtra राज्य. आमदार धनंजय मुंडे साहेब युवा प्रतिष्ठान, मोरिया कार एक्सेसरीज.
कोणाचा आवाज जनतेचा.
तुम लाख कोशिश करो मुझे बदनाम करने की, मैं जब जब बिखरा हूं दुगनी रफ्तार से निखरा हूं.
एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.